नमस्कार, मी पुमा क्रॉप केअरचा प्रतिनिधी सूरज. तर मी आज गाजगाव या ठिकाणी आलेलो आहे. अ, अरुण भाऊ यांच्या आपण वावरात आहेत. तरी यांनी मला एक दहा दिवसा पहिले फोन केला होता की सर म्हणे अ, टोमॅटोचा प्लॉट आहे म्हणे, पूर्ण कामातून गेलेला आहे, तर काही करू शकतो का म्हणे आपण त्याच्यावर. तर मग मी त्यांना एक कॅन सोडण्यासाठी सांगितली होती वेनिफेरा नावाची. जसं की आपण पाहू शकता, ही कॅन होती वेनिफेरा नावाची. तर आता याचा रिझल्ट काय आला हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ की कसा रिझल्ट वाटला, काय वाटला, काही नाही. प्लॉट कामातून गेलेला होता पूर्ण. तर अनु अरुण भाऊ, तुम्ही सांगा की कसा रिझल्ट वाटला तुम्हाला?
रिझल्ट सर तर आपल्या डोळ्यासमोरच दिसतोय.
हा हा
तुम्ही नाही बघितलं पण सरांनी बघितलं प्लॉट.
हा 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 हा
ज्यावेळेस ते आले ते प्लॉटवर अक्षरशः त्यावेळेस प्लॉटची कंडिशन अशी होती. हा प्लॉट मला आता बऱ्याच जणांनी सांगितलं बघा, समजा
कामातून गेला.
कामातून गेला म्हणजे काढून टाकू, डबल प्लांटिंग करू, प्लांटेशन आपण केलंय तिकडे.
हा हा बरोबर.
काय याच्या हाच प्लॉट जो आहे हा अर्धा काढलाय, तिकट साईडनं आपण काढून घेतला, डबल सेटिंग केली.
हम्म, हम्म. हा.
का बरं? म्हणजे हा जरी गेला तर तो नवीन तयार करू.
हम्म. बरोबर बरोबर.
काय तुम्ही काय आणलं मग एक वेळेस सर आले ते एक व्हिजिटला, तिने आमचं व्हेनिफेरा नावाचं एक हे काय प्रोडक्ट ते सोडावं तुम्ही.
प्रोडक्ट. बरं.
मी आता आपण तर सगळे काम करून बसलो, आता राहिलं तर काहीच नाही.
हम्म.
मग एक ते शेवट म्हणून एक पर्याय व्हेनिफेरा सोडलं.
अच्छा.
त्याच्यानंतर असं झालं, चमत्कार झाला समजा, एक चमत्कार म्हणून इतकं झाला प्लॉट असा, असं वाटलं नव्हतं अक्षरशः हा प्लॉट असा होईल. काय काहीच नाही मनात असं वाटलं का हा प्लॉट आता पूर्ण गेलाय.
कामातून गेलाय.
पण टमाटर जाते ती सुधारती, पण वेळ घेतला त्यानं खूप.
हो हो.
पहिला माल तर पूर्ण गेला, पण त्याच्यानंतर जो असा प्लॉट आला खतरनाक, काय तुम्ही बघू शकता इथं काय.
हम्म.
पण असं काही ना, हा एक झाड आहे, दोन झाड आहे, हा पूर्णचे पूर्ण प्लॉट, हा दीड एकरचा प्लॉट होता.
हा हा.
काय दीडच्या दीड एकरचा प्लॉट तुम्ही बघू शकता काय नाही पूर्ण गेलता आज हा पूर्ण पूर्ण काहीच नाही, काहीच नाही.
म्हणजे असाच होता समजा, अशा अशा टाईप मध्येच होता खालच्या
इथून खालीचा प्लॉट आहे, इथून खाली काहीच नव्हतं.
ह्या या या दँड ह्या दाटापासून खालचा प्लॉट असाच ना?
ही ही जुनी फॉरेस्ट होती ना, ही पहिली सेटिंग पहिली सेटिंग झाली ती फळांची, ही गेली होती पूर्ण गावातून.
हा. अच्छा, इथे कामातून गेली होती.
काय तिथून नंतरचा प्लॉट बघा आता काय.
आता इथून नंतर वरी जे शेंडा काढलेला आहे तो पाहू शकतो आपण कसा आहे.
बरं असं काही नाही वेणी फिरायला असं काही नाही का शेंडा जास्त मारला म्हणजे असं काही स्टंप जास्त वाढले काही नाही, एकदम कमी हाईट आहे.
हा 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 हा.
फुटवा बघा तुम्ही आता, इथून निघाले, इथं फुटवा, तिथं फुटवा, इकडे फुटवा, असं काही नाही.
मग फुटवा जास्त आहे ना. हा ना, डेरा बनवला जास्त त्यांनी.
झाड पूर्ण ग्रोथ मध्ये आणि एकदम सारख्या याच्यामध्ये फैललंय.
हम्म. फैललंय चांगलं. हम्म.
आलं लक्षात?
बरं बरं.
आणि एकदम छान म्हणजे सुपर हिट झाली त्याची, असं काहीच नाही.
हा, चालेल चालेल.
काय आपण सांगू शकतो, वापरू शकतो कोणी पण, शंभर टक्के रिझल्ट आहे.
हा, तर तुम्ही शेतकऱ्यांना रेफरन्स करताना की वापरा बुवा वेनिफेरा.
हो शंभर टक्के. काय मी सांगतो आता, जे अनुभवाल ते सांगावंच लागणार नाही, असं काही नाही.
हा, नाही, चालेल चालेल चालेल, धन्यवाद भाऊ.